Hello guys, welcome welcome to Vlogsbythebay. तर आज अ, सकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही बीचवर आलो आहे. तर सकाळी बीचवर यायचं कारण कारण म्हणजे आज turtle festival आहे दापोलीत. अ, कोळथरेचा जो बीच आहे तर तिकडे अ, म्हणजे turtle festival म्हणजे कासव कासवांचं संवर संवर्धन करतात आणि मग ते समुद्रात सोडतात. तर आज मी पहिल्यांदाच आलो आहे हे बघायला, मी आधी कधीच बघितलं नाही आहे. माझा पण फर्स्ट टाईम हा एक्सपिरियन्स आहे. तर माझ्यासोबत विक्रांत वगैरे आलेत, माझे मित्र प्रसाद आहे तिकडे मागे उभे आहेत ते. अ, तर तिकडे अ, जे तुम्हाला दिसतं तिकडे त्यांचं कन्झर कन्झर्वेशन केलं जातं, म्हणजे त्यांची पैदास वगैरे केली जाते कासवांची आणि मग त्यांना थोड्या वेळाने ते समुद्रात जाऊन सोडतात. तर आता ते काउंटिंग वगैरे चालू आहे त्यांचं की किती अ, किती कासव आहेत, काय आहेत. तर ते एकदा झालं की मग ते अ, समुद्रात सोडतील. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो कसं काय काय प्रोसेस असते ते. So stay tune. Vikrant पण पहिल्यांदाच बघतोय turtle festival. लाजतोयस कशाला?
मी लाजत नाहीये, मला वाटलं तू इकडे दाखवतोय.
इथे कॅमेराच बघ, मी तिकडे दाखवत नाहीये.
त्यांचं काउंटिंग चालू आहे कासवांचं. तर अ, बहुतेक एकशे सतरा टोटल आहेत कासवं, ते आता सगळे सोडतील ते.
तर ह्या कासवांना त्या टबमधून घेऊन चाललेत. आता त्यांना एक एक करून सोडतील ते समुद्रात. अं, थोडे परत परत पण येतात, तर बघूया काय होते. तर आता एक एक करून टबमधून ती कासवं सगळी ते बाहेर काढतायत. आणि कासवांची एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती सगळी कासवं अं, एकाच डायरेक्शनला जात आहेत समुद्राच्या दिशेने, तशी दुसरीकडे कुठे जात नाहीत, उलटी वळत नाहीत.
आता हळूहळू कासव सगळे जात आहेत समुद्रात. ह्यातली किती किती कासवं नक्की सर्वाईव्ह करू शकतील हे आपण सांगू नाही शकत.
त्यातलं हे एक कासव आहे, ते उलटं झालंय बिचारं, पलटता येत नाहीये.
Vikrant, first time experience कसा वाटलं?
Yes, खूप मस्त वाटतंय. आधी तर त्यांनी काहीतरी वीस तीस सोडली आम्ही यायच्या अगोदर आणि आम्हाला वाटलं परत यावं लागेल वाटतं व्हिडिओ बनवायला.
हो हो
तर नंतर कळलं की अजून अंडी अं, म्हणजे अंडी फुटली होती आणि कास कासवाची पिल्लं आली होती. जवळजवळ एकशे सतरा होती टोटल. असं वाटत नसेल तुम्हाला.
हां, टोटल त्यांनी मोजली एकशे सतरा होती.
हां, त्यांच्याकडे सर्वे पण असतो.
तेच. तर या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला ह्या काठ्या दिसत आहेत ना, हे ही काठी आणि तिकडे जी एक लावली आहे, तर तिथे कासवांनी अंडी अंडी घातली होती. तर तिथून ती अंडी हॅच होतात आणि मग तिथून ही जे कासव आहेत ते हे जे तुम्हाला फुट फुटप्रिंट दिसत आहेत तिकडनं ते समुद्रात जातात.
आता कासव त्यांनी सगळी पाण्यात सोडली आहेत समुद्रात. अं, आता त्यातले किती सर्वाईव्ह करतील, किती मरतील ते आपण सांगू नाही शकत. अं, त्याच्यामुळे खूप प्रमाणात ती टाकायला लागतात. तर एकशे सतरा होती टोटल. त्यांची पूर्ण बॅच तिकडे त्यांनी कन्झर्व केली होती, अं, त्यांची पैदास केली होती तिकडे. हा माझा लाईफमधला पहिलाच एक्सपिरियन्स होता turtle festival बघायचा. अं, ह्याच्या आधी मी कधी बघितलं नव्हतं. अं, मस्त वाटलं, अं, काहीतरी वेगळं नवीन बघितल्यासारखं. ॲक्च्युली आमचा इथला एक मित्र आहे ह्या कोळथरेमधला, अक्षय, तर तो पण आम्हाला बोलला होता की तुम्ही उद्या या. आम्ही ॲक्च्युली कालच येणार होतो पण काल जमलं नाही. अं, मग तो म्हणाला की आज या. मग आज आज गेलो, तो पण आलाय तिकडे. आणि अं, विक्रांत पण आला होता मुंबईत ना, तर म्हटलं शूट करूया. Is here.
शेवटी आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे.
Plan successful झाला. आम्हाला वाटलं की संपलंय, होणार नाही, बघायला मिळणार नाही, पण अं, नशीब त्यांनी एकशे सतरा होती टोटल, बघायला मिळाली आम्हाला.
हो, लकी ठरलो ना आपण.
लकी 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 ठरलं. तर माझा एक मित्र आहे शाळेतला, अक्षय, तो इथेच राहतो कोळथरेमध्ये.
बाय.
त्याच्यामुळे मला हे बघायला मिळालं. त्याला मी मेसेज केला होता की आम्ही येऊ का, तर तो बोलला की तुम्ही संडेला, तो जाणार होता तर तो बोलला की तुम्ही संडेला या, म्हणून आम्ही संडेला आलो. तर एक्सपिरियन्स चांगला होता, खूप मजा आली, पहिल्यांदाच बघितलं आम्ही. तर कोळथरेचा बीच मी आधी पण माझ्या एका व्लॉगमध्ये दाखवला होता. त्यावेळी आम्ही इथे रेस लावली होती तिकडेच. अं, आणि आज म्हटलं की turtle festival आहे इकडे. मागच्या वेळी आम्हाला बघायला मिळालं नव्हतं, मागच्या वर्षी आम्ही आलो होतो, दुपारची आलो होतो, तेव्हा तर काही सोडत नाहीत टर्टल्स वगैरे. अं, तर आज म्हटलं की जाऊयाच, बघायचं तर आहेच आणि व्लॉग पण शूट करता येईल, म्हणून आम्ही आज आलो होतो. सकाळी सकाळी मस्त वाटतंय बीचवर, जास्त गर्दी पण नाही. ह्या बीचला तशी जास्त गर्दी नसते, अं, तसा खूप शांत बीच आहे हा. एका साईडला आहे दापोलीच्या, त्याच्यामुळे जास्त लोकांना माहिती नाही आहे. सो let's go, आता आम्ही जाऊ, बघूया प्रसाद काय म्हणतोय. अं, थोडं खाऊ, भूक लागली, नाश्ता करू. तर हे टर्टल्स ॲक्च्युली फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडनं सोडले जातात. तर मी ते जे आहे ते सोडणारे त्यांना विचारलं, ते बोलले की आम्ही व्हिडिओमध्ये काही बोलणार नाही. म्हणलं ठीक आहे. प्रसाद वगैरे तिकडे थांबले होते, आता त्यांच्याशीच बोलत होते, ते आता निघालेत. तर बघूया काय म्हणतोय प्रसाद, कुठे जायचं ते त्याला मी विचारतो.
आता परत दापोलीत जातोय. तर ह्या ह्या जो बीच आहे कोळथरेचा, तिथेच ही मस्त नारळाची बाग आहे, नारळाची आणि सुपारीची. आता परत दापोलीत चाललोय आम्ही. खायचं का?
खाऊया खाऊया काहीतरी.
आम्हाला भूक लागली खूप, मग बघू काहीतरी खाऊ.